नमस्कार, मी Shubhangi, Shubha's all in one चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर खूप खाल्ला असेल तुम्ही रव्याचा शिरा, बेसन पिठाचा शिरा, तर आज आपण इथं गव्हाच्या पिठाचा शिरा बनवणार आहोत. तर गव्हाचं पीठ तर सर्वांच्या घरात असतं, तर तुम्ही नक्की ट्राय करू शकता आणि त्याच्यासाठी वेगळं काही लागणार नाही. जे जे घरातलं साहित्य आहे ते त्याच्यातच आपण बनवणार आहोत आणि तोही एकदम पौष्टिक बनवणार आहोत. साखर टाकणार नाही आहोत, त्याच्याऐवजी आपण याच्यामध्ये गूळ टाकणार आहोत. तर एकदम पौष्टिक बनतो आणि खायला देखील तेवढा स्वादिष्ट बनतो. नक्की ट्राय करून बघा. एकदम दाणेदार असा आणि एकदम तोंडात टाकला की पटकन विरघळ विरघळेल असा हा शिरा आहे. एकदा नक्की बनवून पहा. आवडला तर नक्कीच लाईक करा, चॅनल रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर बनवू चला करूया सुरुवात बनवण्यासाठी शिरा. तर सुरुवातीला मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये मी अर्धी वाटी तूप घेतलं होतं, तर त्याच्यातलं थोडं ठेवलेलं आहे साईडला आणि बाकीचं गरम करून घेतलेलं आहे, त्याच्यामुळं ते पातळ झालेलं आहे. आणि त्याच्यातच मी आता एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर ते व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे आपल्याला. तसेच मी इथं एक वाटी गूळ देखील बारीक करून घेतलेला आहे. तो एक वाटी गूळ आणि एक वाटी पाणी हे मी गरम करायला दुसऱ्या गॅसवर ठेवणार आहे. परंतु त्याच्या अगोदर आपल्याला हे पीठ व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची आणि त्याच्यावरती व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. जवळजवळ पन्नास टक्केपर्यंत म्हणजे ते पिठाचा कलर चेंज झाला किंवा त्याचा थोडा थोडा सुगंध यायला लागला की त्याच्यामध्ये आपण दोन चमचे मी इथं छोटा बारीक रवा जो असतो तो बारीक रवा घेतलेला आहे दोन चमचे, तसंच एक चमचा बेसन घेतलेला आहे आणि हे सर्व सर्व काही व्यवस्थित मिक्स करून व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. सर्व एकत्र होईल असं आणि एकदम व्यवस्थित भाजेल असं. आणि त्याच्यातच नंतर आणि मी दोन चमचे तूप टाकून त्याला पुन्हा व्यवस्थित मिक्स करून व्यवस्थित भाजून घेणार आहे. ही सर्व प्रोसेस करताना आपल्याला गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची. कमी गॅसवरती व्यवस्थित सतत हलवल्यामुळं खूप छान पीठ भाजतं, तसेच त्याचा सुगंध देखील खूप छान येतो, तसेच खायला देखील खूप स्वादिष्ट लागतं. तर नक्की ट्राय करून बघा. थोडा वेळ लागतो भाजायला, पण खाताना खूप छान लागतं. पाहू शकता एकदम व्यवस्थित भाजलेला आहे, पूर्णपणे तूप त्याच्यातून सुटायला लागलेलं आहे. तुपात व्यवस्थित सर्व काही मिक्स झालेलं आहे, व्यवस्थित भाजलेलं आहे. हे त्याचा कलर देखील बदललेला आहे. पाहू शकता खूप छान शिरा लागतो. नक्की ट्राय करून बघा तुम्ही. आणि हे झालं व्यवस्थित भाजून की त्याच्यामध्ये आपण गूळ आणि पाणी मिक्स करणार आहोत. तर मी गूळ आणि पाणी हे जे आहे ते मी दुसऱ्या गॅसवरती गरम करायला ऑलरेडी ठेवलेलं होतं. तर ते उकळलं की मग याच्यामध्ये आपण थोडं थोडं टाकून व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत.
पाहू शकता पूर्णपणे कडेने सोडलेलं आहे, म्हणजे तूप पूर्णपणे सुटलेलं आहे. असं हे व्यवस्थित आपलं भाजून झालेलं आहे. आता याच्यामध्ये पाहू शकता गूळ पाणी मी पूर्णपणे उकळून घेतलेलं आहे आणि आपण याच्यामध्ये थोडं थोडं टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम ओतू नका किंवा म्हणजे त्याच्यातून पाणी उडू शकतं, त्याच्यामुळे एकदम ओतायचं नाही आहे. तर थोडं थोडं टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे एकदम ओतले तर त्याचे गुड पिठाच्या गुठळ्या देखील होऊ शकतात, त्याच्यासाठी देखील आपण थोडं थोडं टाकून व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आणि जसं लागेल तसं मग त्याच्यामध्ये आपण ते गूळ पाणी टाकून पुन्हा मिक्स करणार आहोत व्यवस्थित. गूळ टाकल्यामुळे देखील त्याचा खूप कलर छान येतो किंवा खायला देखील खूप स्वादिष्ट लागतं. साखरेचा आणि गुळाची चव वेगळीच असते आणि गूळ शरीराला तेवढाच पौष्टिक देखील आहे. तर साखरेऐवजी गूळ वापरलं तर नक्कीच छान बॉडीसाठी देखील आहे आणि खायला देखील खूप स्वादिष्ट लागते. नक्की ट्राय करून बघा. आणि रेसिपी खरंच आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कसा वाटला हा गव्हाच्या पिठाचा आणि गुळाचा शिरा ते देखील नक्की मला सांगा आणि तुम्ही नक्की बनवून पहा. आता थोडं राहिलं होतं ते देखील मी गूळ पाणी याच्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे आणि हलवून व्यवस्थित सतत हलवून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर हे पीठ देखील खूप पूर्णपणे गूळ पाणी ॲब्झॉर्ब करतं, म्हणजे हे व्यवस्थित प्रमाण जे घेतलेलं आहे ते योग्य प्रमाणात आहे. एका वाटीनं अर्धी वाटी तूप, एक वाटी गव्हाचं पीठ, एक वाटी गूळ, एक वाटी पाणी अशा पद्धतीने हे घेतलेलं आहे मिक्सचर. हे खूप म्हणजे योग्य प्रमाण आहे, नक्की ट्राय करून बघा आणि कसं वाटलं बनवून पहा आणि कशी वाटली रेसिपी ते देखील नक्की मला सांगा. अशा पद्धतीने हा आपला गव्हाच्या पिठाचा शिरा हा तयार झालेलाच आहे. आणि याच्यामध्ये शेवटी आपण वेलची पावडर टाकणार आहोत. फ्लेवरसाठी आवडत असेल तर टाका, नाही टाकला तरी जसं बनवलेलं आहे तसं खाल्लं ते खाल्लं ते खाल्लं तरी देखील खूप त्याची टेस्ट जी आहे खूप छान लागते. वेलची पावडर टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे एकदा आणि गॅस बंद करून मग आपण हे खायला घेणार आहोत. तर पाहू शकता अशा पद्धतीने हा आपला गुळा गव्हाच्या पिठाचा आणि गुळाचा शिरा तयार झालेला आहे.
दिसायला देखील खूप ॲट्रॅक्टिव्ह आहे, खायला देखील खूप स्वादिष्ट आहे. नक्की ट्राय करून बघा. आणि त्याच्यावरतीच आपण बदाम देखील टाकलेले आहेत. जर तुम्हाला आवडत असेल का दुसरं काही ड्रायफ्रूट्स तर तुम्ही त्याच्यामध्ये बनवताना देखील ॲड करू शकता. तर मी आता इथं तुम्हाला त्याची कन्सिस्टन्सी दाखवते. बिलकुल गुठळ्या झालेल्या नाहीत, एकदम दाणेदार असा आणि एकदम तोंडात टाकला की विरघळणारा असा आणि तोंडात टाकला की एकदम खमंग असा त्याचा फ्लेवर येणारा असा हा आपला गव्हाच्या पिठाचा ना गुळाचा शिरा तयार झालेला आहे. तर नक्की करून बघा. Thank you for watching.